नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ अगदी खास होत आहे, कारण आज आपण घेऊन आलो आहोत एक छोटीशी बिझनेस आयडिया, जी की थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल. हो मित्रांनो, आता मी जी तुम्हाला छोटी बिझनेस आयडिया सांगणार आहे ती अगदी 15 ते 20 हजार रुपये गुंतवणुकीत तुम्ही चालू करू शकता. तर हो मित्रांनो, या बिझनेस आयडियाचं नाव आहे फरसाण तयार करून विकणे. आजकाल फरसाण सर्वत्र मिळते आणि ते सर्वजण आवडीने खातात, पण फरसाण तयार करून विकण्याचा हा बिझनेस खूप चालणारा आहे. खाद्यपदार्थांमध्ये फरसाण हे सर्वांनाच आवडते, तर वेगवेगळ्या ठिकाणी फरसाणचा वापर होतो. असे हे फरसाण तयार करून तुम्ही हॉटेल, किराणा दुकान आणि मोठमोठ्या मॉल्समध्ये देखील तुम्ही देऊ शकता. ज्या ठिकाणी फरसाणचा वापर केला जातो त्या ठिकाणी तुम्ही, जसं की स्वीटचं दुकान आहे, मिसळ हाऊस आहे, हॉटेल्स आहेत, शॉप, छोटे मोठे शॉप्स आहेत, किराणा शॉप्स आहेत, या ठिकाणी तुम्ही जाऊन ऑर्डर घेऊन चांगल्या प्रकारचा इन्कम यामधून कमवू शकता. तर फरसाणा बिझनेस चालू करण्यासाठी साधारणतः 15 ते 20 हजार रुपयाचा खर्च येतो. एवढ्याशा छोट्या खर्चामध्ये तुम्ही फरसाणचा बिझनेस चालू करू शकता. हा बिझनेस करताना तुम्हाला मेन मार्केट पहिल्यांदा सर्वे करून घ्यावा लागेल आणि मार्केटमध्ये कोणत्या ठिकाणी कसले फरसाण कोणत्या रेटमध्ये जाते हे तुम्हाला सर्व माहिती करून घ्यावे लागेल. ते सर्व माहिती झाल्यानंतर तुम्ही आपण जो फरसाण तयार करणार आहोत तो चांगल्या क्वालिटीचा आणि कमी कमी पैशामध्ये देणार असाल तर तो बिझनेस नक्कीच चालणार आहे. तर अशा रीतीने आपण आपल्या व्यवसायाचे बिझनेस, ह्या छोट्या बिझनेस आयडियाचे रूपांतर व्यवसायात करू शकता. तर ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच आता तुम्हाला माहीतच आहे की आपण सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स सेलिंगचा बिझनेस चालू केलेला आहे. तर आपल्याकडे उत्तम दर्जाचे काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे अवेलेबल आहेत. हे कोणाला जर पाहिजे असतील तर नक्की ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी माझा नंबर आहे 9420752740. त्याचबरोबर तुम्ही जर तुमचे छोटा मोठा बिझनेस सुरू करत असाल तर, खाद्यपदार्थांचा बिझनेस सुरू करणार असाल तर तुम्हाला फूड लायसन घेणे आवश्यक असते.
तसेच तुम्हाला कोणताही बिझनेस करायचा असेल तर शॉप ॲक्ट लायसन व गव्हर्मेंटच्या काही स्कीम घ्यायच्या असतील तर उद्यम रजिस्ट्रेशन करून घेणे गरजेचे असते. त्याचबरोबर तुम्हाला GST registration करून देखील घेणे गरजेचे असते. ही सर्व्हिसेस देखील आपण देत असतो. जर कोणाला शॉप ॲक्ट, फूड लायसन, उद्योग, GST registration करायचे असेल तर नक्की व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा. तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.